हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या सव्वीस मे वार आहे रविवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे वैशाख महिन्यातील संकष्टी चतुर्थी. वैशाख महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला एकदंत संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं आणि चतुर्थी म्हटलं की आपल्या समोर येतात गणपती बाप्पा. चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित असते आणि या दिवशी आपल्याला बाप्पांची विधिवत पंचोपचारे पूजा करून व्रत हे करायचं असतं. आपण जर या दिवशी व्रत केलं तर आपल्या करिअरमध्ये, व्यवसायामध्ये, संपत्तीच्या मार्गात येणारे सर्व अडथळे दूर होतात आणि त्यासोबतच या दिवशी काही विशेष उपाय सेवा केल्यामुळे जीवनातील सर्व संकट, अडचणी या सुद्धा दूर होत असतात आणि करिअरमध्ये यशासह प्रगती मिळवण्याच्या अनेक संधी आपल्याला प्राप्त होत असतात आणि त्यामुळे या संकष्टी चतुर्थीचं व्रत हे केलं जातं. त्यासोबतच प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हे व्रत जर केलं तर मुलांची सुद्धा प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होत असते आणि त्यामुळे बरेच आई वडील आपल्या मुलांसाठी हे व्रत सुद्धा करत असतात. त्याचप्रमाणे या दिवशी काही उपाय सुद्धा करायचे असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. आपल्याला सकाळीच आपल्या घरामध्ये या झाडाचं एक पान आणायचं आहे. हे पान आणल्यामुळे सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन फक्त चोवीस तासातच आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होईल. साक्षात गणपती बाप्पा हे आपल्यावरती प्रसन्न होतील. तर असा हा एक अतिशय प्रभावी उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, वैशाख महिना हा धार्मिक दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा महिना मानला जातो. स्कंद पुराणामध्ये सुद्धा वैशाख मासाला सर्व मासांमध्ये उत्तम असा मानला जातो आणि वैशाख महिन्यात जो व्यक्ती सूर्योदयापूर्वी स्नान करतो तर त्या व्यक्तीला गणपती बाप्पांची विशेष कृपाही प्राप्त होत असते. तर उद्या वैशाख महिन्यातील संकष्टी चतुर्थी आहे आणि त्यामुळे आपल्याला उद्या सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे. स्नान करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं पंचगव्य तुम्ही टाकू शकता आणि त्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. कच्च्या दुधाने किंवा पंचामृताने तुम्हाला अभिषेक हा गणपती बाप्पांच्या मूर्तीवर घालायचा आहे. यानंतर बाप्पांची मूर्ती तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. देवघरामध्ये तिची स्थापना करायची आहे आणि बाप्पांना लाल रंगाचं जास्वंदाचं फूल किंवा लाल रंगाचं फूल तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यासोबतच दुर्वा अर्पण करायचे आहेत. लाडू, मोदक किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य सुद्धा तुम्ही बाप्पांना अर्पण करू शकता. तर अशा पद्धतीने उद्या आपल्याला बाप्पांची पूजा करायची आहे आणि यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. सर्वप्रथम बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे आणि यानंतर दुपारी जर तुम्ही हा पूजा करून हा उपाय जर तुम्ही दुपारी केला तरी सुद्धा चालेल.
तर पहा, बाप्पांची विशेष कृपा यामुळे आपल्याला प्राप्त होत असते. आपण जो उपाय करत असतो त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ सुद्धा यामुळे प्राप्त होत असतं. त्यामुळे सर्वप्रथम पूजा करणं ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. तर म्हणूनच तुम्हाला पूजा करायची आहे आणि यानंतर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला उपाय करायचा आहे. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये अशी काही झाडं आहेत, त्या झाडांमध्ये देवी देवतांचा वास असतो असं मानलं जातं. अशी काही झाडं आहेत, त्या झाडांची पानं, फुलं आणि त्या झाडांमध्ये देवी देवता वास करत असतात आणि त्यामुळे त्या झाडांची पानं, फुलं, फळं जी आहेत तर ती आपण देवांना अर्पण करत असतो. त्यामध्ये सर्वांच्याच घरामध्ये किंवा घराजवळ असणारं झाड आहे ते म्हणजे जास्वंदाचं झाड. आता बऱ्याच ठिकाणी जास्वंदाचं झाड असतं. या जास्वंदाच्या झाडाचं फूल हे बाप्पांना अतिशय प्रिय आहे आणि या फुलाशिवाय बाप्पांची पूजाही पूर्ण होत नाही. जो व्यक्ती अगदी भक्तिभावाने गणपती बाप्पांना एक जास्वंदाचं फूल अर्पण करतो, आपली इच्छा मागतो, तेव्हा त्याची इच्छाही पूर्ण होत असते. म्हणूनच जास्वंदाच्या फुलाला विशेष महत्त्व दिलं जातं. आणि आपल्याला चतुर्थीच्या दिवशी आपल्या घरामध्ये जास्वंदाच्या झाडाचं एक पान आणायचं आहे. एक पान आणायचं आहे. आता हे पान चांगलंच आणायचं आहे, तुटलेलं, फुटलेलं, फाटलेलं असं तुम्हाला पान अजिबात आणायचं नाहीये. एक छानसं व्यवस्थित पाहून तुम्हाला पान आणायचं आहे आणि देठासकट तुम्हाला हे पान आणायचं आहे. आता या झाडाची एक काडी सुद्धा तुम्हाला आणायची आहे आणि पान आणल्यानंतर तुम्हाला त्यांना स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. देवघरामध्ये गाईच्या तुपाचा चौमुखी दिवा लावायचा आहे. आपल्याला चतुर्थीच्या दिवशी बाप्पांना धूप अगरबत्ती लावायची आहे आणि त्यानंतर काय करायचं आहे, थोडंसं चंदन घ्यायचं आहे. आता चंदन नसेल तर थोडंसं कुंकू घेतलं तरीही चालेल. त्यामध्ये थोडंसं पाणी तूप मिक्स करायचं आहे, त्याची पेस्ट बनवायची आहे आणि या झाडाची जी काडी आहे तर ती तुम्हाला घ्यायची आहे आणि या काडीने जास्वंदाच्या पानावर तुमच्या मनातील इच्छा लिहायची आहे. आता इच्छा लिहिताना तुमच्या मनामध्ये धनाच्या संबंधित काही अडचणी असतील, आर्थिक समस्या असतील तर तुम्हाला धनप्राप्ती असं लिहायचं आहे. नोकरी प्राप्तीबद्दलची इच्छा असेल, नोकरी शोधण्याचा तुम्ही प्रयत्न करत असाल आणि त्यामध्ये जर तुम्हाला अडचणी येत असतील तर नोकरी प्राप्ती असं लिहायचं आहे. आजार पण असेल किंवा एखादा आजार असेल आणि त्यासाठी तुम्ही भरपूर हॉस्पिटल करत असाल, मेडिसिन चालू असेल आणि तरी सुद्धा तुम्हाला त्यातनं काही फरक पडत नसेल तर आजारातून त्या लवकरात लवकर तुम्हाला मुक्तता मिळावी, त्याचप्रमाणे तो आजार पूर्णपणे बरा व्हावा यासाठी तुम्हाला आजार असं लिहायचं आहे. किंवा तुम्ही हा उपाय मुलांसाठी करत असाल तर मुलांची प्रगती असं सुद्धा तुम्ही लिहू शकता. असं तुम्हाला अगदी थोडक्यात तुमच्या मनातील इच्छा त्या पानावरती कुंकवाच्या पेस्टने लिहायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. त्या तांदळावरती तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्याच्या अक्षता तुम्हाला बनवायच्या आहेत. मूठभर तांदूळ घेऊन तुम्हाला हळदी कुंकू टाकायचं आहे आणि ते तांदूळ तुम्हाला लाल पिवळ्या रंगाचे बनवून घ्यायचे आहेत. एका प्लेटमध्ये तुम्ही घ्यायचे आहे, त्यावरती तुम्हाला हे जास्वंदाच्या झाडाचं पान जे आहे ज्यावर आपण आपल्या मनातली इच्छा लिहिलेली आहे तर ते पान तुम्हाला या अक्षतांवरती ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला एकवीस दुर्वा ठेवायच्या आहेत, एक जास्वंदाचं फूल ठेवायचं आहे आणि ही जी प्लेट आहे तर ती तुम्हाला गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर ठेवायची आहे.
यानंतर बाप्पांच्या समोर बसून तुम्हाला तीन वेळेला गणपती अथर्व शिष्याचं पठण करायचं आहे आणि शेवटी तुम्हाला एकदा फलश्रुती सुद्धा म्हणायची आहे. एकशे आठ वेळेला ओम गणगणपतये नमः, ओम गणगणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि बाप्पांकडे तुम्हाला तुमच्या इच्छापूर्तीसाठी प्रार्थना करायची आहे. तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा आहे तर ती पूर्ण व्हावी असं तुम्हाला वाटत असेल किंवा तुमच्या मनामध्ये खूप दिवसांपासून एखादी इच्छा असेल आणि त्यासाठी तुम्ही भरपूर कष्ट मेहनत करत असाल तरी सुद्धा तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होत नसेल तर तुमच्या कुंडलीमध्ये जर काही ग्रहदोष असतील किंवा तुमच्या कुंडलीमधले ग्रह हे वीक असतील किंवा कुमकुवत असेल तर आपण प्रयत्न करून सुद्धा आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही आणि आपल्याला काही दोष लागलेले असतील तर आपण कितीही प्रयत्न केले तरीही आपल्याला यश मिळत नाही. तर यासारख्या सगळ्या अडचणी दूर करण्यासाठी आणि आपल्या प्रयत्नांना, कष्टांना यश मिळण्यासाठी आपल्या मनातील प्रत्येक इच्छा तुम्हाला सांगायची आहे. संध्याकाळी तुम्ही चार नंतर काय करायचं आहे, एक धागा घ्यायचा आहे. त्या धाग्यामध्ये तुम्ही हे जास्वंदाचं फूल, पान आणि दुर्वा हे तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्या अक्षदा पण घ्यायच्या आहेत, ज्या लाल पिवळ्या रंगाच्या ज्या अक्षदा आपण बनवलेल्या आहेत तर त्यातल्या एकवीस अखंड अक्षदा तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्या पानावरती ठेवून दोऱ्यांच्या दोऱ्यांच्या साह्याने तुम्हाला त्याची एक जोडी तयार करायची आहे आणि तुम्हाला ते बांधून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या जवळपास असणाऱ्या गणपतीच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला या वस्तू बाप्पांच्या चरणी अर्पण करून तुमच्या मनातील इच्छा पुन्हा एकदा व्यक्त करायची आहे. असा एक छोटासा उपाय तुम्हाला करायचा आहे, तुम्ही नक्की करून पहा. त्यामुळे तुमच्या मनातील सर्व इच्छा या पूर्ण होतील. प्रत्येक महिन्यामध्ये जी संकष्टी चतुर्थी येत असते प्रत्येक चतुर्थीला सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता आणि म्हणूनच तुम्ही अकरा चतुर्थी जर हा उपाय केला तर नक्कीच तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये चमत्कार हा पाहू शकता. तुमच्या मनातील इच्छा ही शंभर टक्के यामुळे नक्कीच पूर्ण होईल. अकरा चतुर्थी सुद्धा तुम्हाला वाट पाहण्याची गरज पडणार नाही. अगदी एक दोन चतुर्थी झाल्यानंतरच तुमच्या मनातील इच्छा, मनोकामना ही नक्कीच पूर्ण होईल. तर चला, झालेली सेवा ही मी बाप्पांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.